हॅलो.
सर, हाँ सर जी नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
सर, साई गेडाम बोलून राहिलो, गडचिरोली जिल्हा, धानोरा तालुका.
हां, बोला ना बोला ना.
सर, मी तुमचे व्हिडिओ बघितले होते.
हो हो हो.
ते पळसाच्या पानाबद्दल नाही का?
हां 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 हां.
तर 10 दिवसापहिले बघितलं होतं व्हिडिओ, तर मी ते ट्रीटमेंट केलं, माझ्या मम्मीला शुगर होतं.
बरं.
तर ते तुमचे पळसाचे हे खाऊन माझ्या मम्मीचा शुगर बिलकुल लेवलमध्ये आला सर.
बरं बरं. पूर्वी किती राहत होती शुगर?
पूर्वी राहतो सर 300 250 असं राहत होता.
हां. मग आता किती फरक आहे सध्या?
आता बिलकुल नॉर्मल.
नॉर्मल आहे. बरं बरं.
बिलकुल नॉर्मल.
हां हां. आणि
काय sir, thank you thank you. मला तुम्हाला कॉल केलं होतं.
हो हो हो. आणि काय करायचं, सकाळी समजा 1.25 किलोमीटर जाणे आणि 1.25 किलोमीटर येणे, तेवढं वॉकिंग समजा.
हां.
हां, आणि थोडं आहारावर समजा कंट्रोल, सलाद वगैरे घेणं हे ते, म्हणजे थोडं हे जर असलं तर लवकर कंट्रोल होते.
हो. हो सर, काय नाही, पोळ्याच खाते माझी मम्मी, भात वगैरे नाही.
हो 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 हो. आणखीन काय म्हणते अनुभव बाकी?
बाकी सर्व सर तुमच्या कृपेने खूप छान वाटला तुमचा व्हिडिओ बघून.
हो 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 हो.
आणि तुमचा व्हिडिओ बघितल्यानंतर लगेच मी ते दिलं पळसाचे.
बरं बरं. आज पुन्हा तोच एक आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, ज्यामध्ये त्वचा रोगासाठी पण तो उपयोगी आहे.
हो सर सर. हां, बरोबर बरोबर. तोच तोच व्हिडिओ बघून तुमचा मग नंबर बघून तिथे तुम्हाला कॉल केलं होतं.
हो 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 हो.
हो सर, मागे व्हिडिओ बघितलं होतं, पण कसं नंतर तुम्हाला कॉल करीन करीन म्हटलं तर काही मला टाईम नाही मिळाला.
हो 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 हो.
नंतर आताच मी इंस्टाग्रामवर तुमचा व्हिडिओ बघितला, लगेच कॉल केला.
हो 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 हो. आणि छान असं हे आहे सगळ्याला, म्हणजे कसं आहे आजकाल शुगरचे प्रॉब्लेम सगळ्यांनाच आहे.
हो सर.
आणि औषधी गुणधर्मामुळे आता बऱ्याच गोष्टी असतात, पण आता बऱ्याच लोकांना पळसाचं पान पण आहे काय माहीत नाही आणखीन.
बरोबर सर.
म्हणजे काही भाग आपल्या याच्यामध्ये असा आहे की तो थोडा तिकडं झाडाची संख्या खूप कमी आहे, म्हणजे पळसाचे झाडं कमी आहेत. काही एरियात तर समजा दर्यापूर साईड आहे, तर त्या साईडला फक्त लिंबा आणि बाभळ एवढेच झाडं आहेत समजा, बाकी मग असे वनस्पती कमी आहे.
हं, हं.
पण आपल्या
नाही सर, आमच्या इकडे भरपूरच झाड आहे.
विदर्भामध्ये प्रत्येक तालुक्यात प्रत्येकाच्या बांधावर धुऱ्यावर हे झाड आहे आणि ते औषध.
सर बरोबर.
हां.
आणि खूप इझी आहे सर औषधी.
हो हो हो. पुन्हा आपल्याला काही अशी आपण औषधीय गुणधर्माबद्दलचे जे आपले व्हिडिओ आहेत तेच टाकणार आहोत.
हो सर, टाकत जा सर, तुमच्यामुळे दोन लोकांना बोलायला छान छान वाटला.
बिलकुल बिलकुल बिलकुल. ठीक.
खूपदा आम्ही ट्राय केलं शुगरसाठी, इकडे तिकडे औषधी खाल्लं.
हो हो हो.
पण हा बिलकुल रामबाण उपाय झाल्यासारखाच झाला सर.
हो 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 हो.
सकाळ आणि सायंकाळ देतो मी माझ्या मम्मीला खायला.
हो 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 हो. काल पण राजुऱ्यावरून एक फोन आला होता आणि आपलं बाभुळगाववरून पण एक इंगोले साहेबाचा फोन आला होता काल.
हा. अच्छा अच्छा.
हां, त्यांना पण फायदे होत आहेत.
हं, हं.
हं, हं, हं. ठीक आहे ना साहेब.
सर टाकत राहा सर, सर तुम्ही टाकत राहा तुमच्यामुळे लोकांचा भला होणार नाही का?
हो.
त्यांना वाटला
बिलकुल बिलकुल. हो हो. आपल्याला सर्वसामान्य जनतेपर्यंत हा मेसेज जावा हेच आपला मुख्य उद्देश आहे.
तुमच्यासोबत बोलून छान वाटला. नाही, बरोबर आहे सर, बरोबर आहे.
हं, हं, हं. चला मग ठीक आहे हा.
ठीक आहे sir, thank you sir, thank you.
Okay okay okay. हो हो.
हो.